ती म्हणजेच अगदी काही वेळातच विधानसभेमध्ये जे अर्थसंकल्प सादर होणार आहे त्या संदर्भातली बातमी आहे. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार अगदी थोड्याच वेळात राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार आहेत. दुपारी 2 वाजता अजित पवार अर्थसंकल्पाचं वाचन करतील. नव्यानं सत्तेत आलेल्या महायुती सरकारचा हा पहिलाच अर्थसंकल्प आहे, तर अर्थमंत्री म्हणून अजित पवारांचा 11वा अर्थसंकल्प आहे. या अर्थसंकल्पाकडे शेतकरी, लाडक्या बहिणी, उद्योजक, व्यापाऱ्यांसह संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. विशेष म्हणजे लाडक्या बहिणींचा हप्ता 2100 रुपये करण्याची घोषणाही अर्थमंत्री अजित पवारांनी ते करतील का असा प्रश्न आता उपस्थित केला जातोय. त्यांच्या घोषणेकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. ग्राफिक्सच्या माध्यमातून एक महत्त्वाचे मुद्दे आपण पाहतोय, ती म्हणजे अर्थमंत्री म्हणून अजित पवारांचा हा 11वा अर्थसंकल्प असणार आहे. तर लाडक्या बहिणींना हप्ता 2100 रुपयांचा होणार का हा प्रश्न विचारला जातोय. नमो शेतकरी सन्मान योजनेमध्ये 3000ची वाढ होईल का याकडे सुद्धा लक्ष आहे. सौर ऊर्जेचा वापर करणाऱ्यांना सवलत दिली जाईल का ही देखील उत्सुकता लागली आहे. तर ग्रामीण भागात रस्त्यांच्या काँक्रिटीकरणावरती भर दिला जातोय का, त्यासाठी निधी दिला जातोय का हा देखील प्रश्न आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
मध्ये सुरुवातीलाच आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करत आहोत आणि ते आत्तापासून करत आहोत, जे रेग्युलर आहेत आणि जे नॉन रेग्युलर आहेत, असा विषय या सरकारच्या माध्यमातून घेण्यात यावा. आजच्या बजेटमध्ये आमच्या सगळ्या लाडक्या बहिणींची अपेक्षा आहे 2100 रुपये या महिन्यापासून तुम्ही लाडक्या बहिणींना तिथं योजनेच्या माध्यमातून देणार, तसंच सातत्याने चालू ठेवाल अशी अपेक्षा करतो.